मागील आठवड्यापासून तप्त उन्हामुळे त्रासलेल्या शहराला सोमवारी वळीवाच्या पावसाने झोडपले. वळीव सरींच्या आगमनामुळे शहरात गारवा पसरला असून दिलासा मिळाला आहे. रंगपंचमीच्या सायंकाळी जोरदार पावसाने हजेरी लावून उकाड्याची लहर कमी केली. दुपारी चारच्या सुमारास पावसाची हलकी सुरुवात झाली. पाचच्या सुमारास जोरदार मारा सुरू झाला. सुमारे तासभर पाऊस सुरू राहिला. त्यामुळे शहराच्या बऱ्याच भागात पाणीच पाणी झाले. पहिल्या पावसाच्या हजेरीने बेळगावकर सुखावले आहेत.
Sumangal sarees, wholesale exclusive sari, fancy साड्या डीलर्स, घरगुती आणि दुकानदारांना नाविन्यपूर्ण व्हरायटीजमध्ये साड्या, ड्रेस मटेरियल्स होलसेल दरात. Two one eight seven B, Pangul Galli, Belagavi. Call on zero eight three one four two zero seven one four one or two four six zero six four six.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.